नमस्कार, आपण आता आहोत वेंगुर्ला तालुक्यातील खवणे या गावामध्ये. दर्शक हो, खवणे येथील सागरी जीवरक्षक गोविंद मसूरकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काही प्रशासनाकडे मागण्या आहेत. सर, नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत आपल्यासमोर?
माझं नाव गोविंद राजाराम मसूरकर. मी सागरी जीवरक्षक म्हणून ग्रामपंचायतीच्या ह्याच्यातून, शासनाच्या ह्याच्यातून 2016पासून कामाला आहे आणि या ठिकाणी काम करता करता जवळजवळ सागरी जीवरक्षक म्हणून या ठिकाणी जे पर्यटक भरपूर येत आहेत, त्यांचे आंघोळीचे पाणी हे समुद्रात आंघोळ करतायत, त्यांचे रक्षण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. आणि तरी पण सुद्धा आमचे काही जरी मानधन किंवा पगार जे आम्हाला ज्या पद्धतीने शासनाने द्यायला हवं त्या पद्धतीने आत्ता ग्रामपंचायतीने आम्हाला ते मानधन म्हणून 3-3.5 हजार रुपये देतात. त्यात आमचं उदरनिर्वाह होत नाही आहे तेवढा कुटुंबाचं आमचं. आणि त्या पद्धतीचे आम्हाला जर कोणाचं हे झालं तर त्यालासाठी लागणारं जे साहित्य आहे ते माणसांना आणण्यासाठी किंवा इतर काय करण्यासाठी जर रशी किंवा होडीची उपलब्ध हवी आहे ते मिळत नाही आहे. त्यासाठी शासनाने आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला मानधन देऊन ह्या पगार देऊन त्या पद्धतीचं साहित्य पुरवावं ही आमची विनंती आहे. अधिक या ठिकाणी चांगला व्यवसाय चालू झाला आहे आमच्या खाडीमध्ये. समुद्र किनारा ठिकाणी लागूनच खाडी आहे, त्या ठिकाणी कायाकचं पर्यटन म्हणून या भरपूर चालू आहेत. त्यामुळे भरपूर लोक, हजारो लोक या ठिकाणी इथे येतात. त्यामुळे आम्हालासुद्धा इथे भरपूर काम असतात, त्यामुळे आम्ही इथे काम करतो. ते आमचीसुद्धा जबाबदारी आहे. प्रत्येक पर्यटक येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षित ठेवणं हे आमचंसुद्धा काम आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करतो आहोत. त्या पद्धतीने आम्हाला शासनाकडून ज्या पद्धतीने पगार मिळावा त्या पद्धतीचं मिळत नाही, अधिक सुविधा मिळत नाही आहे. जे आम्हाला काहीतरी जर समुद्रामध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला जर त्यांना वाचवता वाचवता आम्हाला जरी काही दुखापत झाली असेल तर त्यासाठी आम्हाला काही शासनाकडून सुविधा नाही आहे. ते आमच्याला काहीतरी विमा योजना जे काही शासनाच्या असतील त्या आम्हाला मिळाव्यात. हे आम्ही या ठिकाणी दोन ह्या सागरी जीवरक्षक म्हणून आहोत. एवढी आमची विनंती आहे.
बरं, पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतात, पर्यटकांकडून काय अपेक्षा?
हो. पर्यटकांकडून अपेक्षा आहेत की या ठिकाणी आपलंच असं समजून या ठिकाणी आपण येतो, त्या ठिकाणी जे इतर कचरा टाकतो ते डस्टबिन तिकडे आहे त्या ठिकाणी टाकावेत, ही पर्यटकांनासुद्धा आमची विनंती आहे. अधिक आमच्या इकडे सफाईवाला काम आहे, कामगार आहेच, तो सुद्धा सफाई कामगारसुद्धा सफाई करतो आहे. तरी पण भरपूर लोक आल्यामुळे भरपूर घाण इकडं टाकतायत, त्यांनीसुद्धा ते थोडे आम्हाला सहकार्य करावं ही आमची विनंती आहे.
धन्यवाद आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Thank you.
आबा खवणेकरसह चिन्मय घोगळे, Sindhudarpan, खवणे.